सचिन पिराजी बोरली आपले नातेवाईक या ठिकाणी जखमी झालेले आहेत. आपण जिथे कुठे असेल लगेच तिकडे यायचंय.
दोन गाड्या ह्याच्यावर
सचिन पिराजी बोरलीचे नातेवाईक कोण आहेत? आपण स्टेजच्या मागे यायचं लगेच.
समोर होत्या, दिसत होत्या. हे सौरभ त्याच्यावर दिसत होत्या. आम्ही बोललो थांबा थांबा,
सगळेजण सांगतात सोडा, तेव्हा गाड्या 2 मिनिटं थांबा आणि हे करा.
कबूल आहे पण ते बघ तिथे दिसत होत्या. ह्या बघ गाड्या आल्या परत. गाड्या इथे आल्या, तोंडावर आलेल्या गाड्या
आम्ही मरू नाही तो, आम्ही मरू.
वाघ्या वाघ्या सचिन राऊत
सोडा सांगितलं रेषेवरून, म्हणून आम्ही सोडले.
म्हणून गाड्या येत होत्या हो.
अहो दोन गाड्या होतील बाजूला, बाकी
थांबा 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 थांबा
हॅलो, सचिन पिळाजी बोरली, त्याचे कोणी नातेवाईक असतील तर त्यांनी इकडे स्टेजच्या मागे यायचं आहे. सचिन पिळाजी बोरली.
हा 10 मिनिटं थांबा, 10 मिनिटं, 10 मिनिटं थांबव.
हॅलो हॅलो, प्रेक्षकांना
हा
या प्रेक्षकांना विनंती आहे की आपण साईडला व्हायचं आहे. कृपया बैलांजवळ गर्दी करू नका.
आधीच ठीक आहे, आणि सारखं असंच होईल राहील नाही तर.
या ठिकाणी अँब्युलन्स आलेली, अँब्युलन्स आपल्याला विनंती आहे अंकित कोचच्या घराजवळ आपण यायचंय. अँब्युलन्स चे ड्रायव्हर आपल्याला विनंती आहे अंकित कोचच्या घराजवळ आपण या इकडे.
हो हो, काय काय सांगा, हे दोन गट गेलेत ना, न 1 2 3 मला दोन्ही गटांना बक्षीस द्यायचं, कटाकटी नको. हा असं करू. हो काय? हा जाऊ दे, मिटवून घेऊ.
हॅलो हॅलो,
संध्याकाळ होते.
ए बाबा, इकडची गर्दी कमी करा, बैलांच्या जवळची गर्दी कमी करा. ओय मित्रा,
कोणते
अरे बैलांच्या जवळची गर्दी कमी करा.
त्या त्या असेल त्या
मित्रांनो, तुम्हाला वारंवार सांगतोय, आम्ही खाली आलो तर सगळ्यांना बाहेर काढू.
मित्रांनो, अरे
अरे सनू, दोन गाड्या समोर असताना आम्ही कशा सोडायच्या गाड्या? नाही.
ना तिथे तिथे
नवन कोटकर, जवण कोटकर कोणी असेल त्यांनी स्टेजच्या मागे या. तुमच्या सहकार्याला लागलेला आहे, तुम्ही स्टेज जवळ या लवकर.
हा नंतर काहीतरी फरक नाही. हा दोन बक्षिसांनी काय
तोंडावर तीन गाड्या नाही म्हणतात सोडा म्हणून, सोडा काय
तो नंतर विषय घेऊ आपण.
तुझं म्हणणं बरोबर आहे, मी तुझ्या पाठीशी आहे.
अजून काही करतात नाही म्हणतात तुम्ही सोडा म्हणून.
बरोबर झाली असती.
कर्नाटकी बैला त्यांना उडवले, त्यांना बैलाला जायला आतमध्ये नाही सांगतो तुम्हाला, पब्लिकला आतमध्ये जायला नाही केलेलं आहे तिथं.
त्यांनी तिथून आणून
त्यामुळे तो विषय काढू नका, त्यांना पण मी सांगतो ते त्यांचं ते बघतील. इथं जर काय गाड्या उडवल्या ना तर आपण ते बघू, तिकडचा आतला काय संबंध ना आपला.
हा नाही नाही ना,
अरे ते बैलांसाठी केलेलं, आतमध्ये जाऊन तुम्ही उभे राहाल तर उडवतील नाही बैल.
हा तसं उडवतील नाही. हो,
चला गाड्या जवळ आले, मधला पट्टा रिकामा करा. चला खाली वरती, खाली वरती.
क्वार्टर फायनल आहे का? ठीक आहे.
आता फक्त 2 गट बाकी आहे, त्यानंतर सेमीफायनल आणि फायनल. घाई करू नका अजिबात.
गट दोनच आहेत आता, ह्या चार गाड्या आहेत. हा तो तो हा कुटुबाईवाला येणार. हा तर ना वाढवा वाढवा. तो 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 तो
आवरा आवरा, रेषा पार केली की गाड्या आवरा.
थांबा थांबा.
हेच आम्ही सांगतो.
मागे गाड्या, हेच आम्ही सांगतो मगाशी, ऐकत नाही तुम्ही थांबून. मागे गाडी आहे अजून.
हॅलो गिरीश कामिटकर,
मागे गाड्या आहेत, पाठीमागे गाड्या शिल्लक आहेत, आम्ही हेच सांगतोय वरून स्क्रीनवर आम्हाला दिसतंय, गाड्या मागे आहेत अजून.
पाटणा गिरीश कामिटकर
थांबा जरा,
कोचच्या घराकडे यायचंय ॲम्ब्युलन्स घेऊन.
गाडी आहे अजून.
आणखीन गाडी मागे आहे, थांबा.